मित्रो, आपल्याला आपल्या शिक्षण व्यवस्थेमध्ये शिकवण्यात आलेले आहे देशाची अर्थव्यवस्था. ज्यांचं इकॉनॉमिक्स असते त्यांना विशेषतः देशाची अर्थव्यवस्था, राज्याची अर्थव्यवस्था शिकवली जाते. देशाचं अर्थशास्त्र शिकवलं जातं. प्लॅनिंग, आर्थिक प्लॅनिंग शिकवली जाते. देशाची आर्थिक प्लॅनिंग काय शिकवली जाते, आर्थिक धोरण काय शिकवलं जातं देशाचं. पण आपल्याला हेच नाही शिकवलं जातं की स्वतःचं आर्थिक धोरण काय पाहिजे, देशा स्वतःचं आर्थिक व्यवस्था काय आहे, कुटुंबाची आर्थिक व्यवस्था कशी मजबूत करायची, कुटुंबाचा आर्थिक व्यवस्था कशी मजबूत करता येते, या संदर्भानं फारसं काही शिकवलं जात नाही. म्हणून आपल्याला अर्थव्यवस्थेचा अभ्यास करताना स्वतःच्या अर्थव्यवस्थेचा आणि कुटुंबाच्या अर्थव्यवस्थेचा अभ्यास करण्याची गरज आहे. आणि त्या त्या दृष्टिकोनातून एक आर्थिक साक्षरता रुजवण्याची गरज आहे. आपल्याला लिहायला वाचायला शिकवणं हेला साक्षरता आहे, परंतु अर्थविषयक साक्षरता, पैशाविषयक साक्षरता या संदर्भानं काही एक शिकवण्याची गरज आहे. देशाचं बजेट, राज्याचं बजेट किती आहे, कोणत्या कोणत्या गोष्टीवर किती खर्च करण्यात आलेला आहे, किती किती गो कोणकोणत्या गोष्टीसाठी किती खर्च करण्यात येणार आहे, त्यासाठी किती तरतूद करण्यात आलेली आहे, हे शिकवलं जातं आपल्याला, ते माहिती सांगितली जाते आपल्याला. परंतु आपलं स्वतःचं आर्थिक बजेट या संदर्भाचं शिक्षण आणि प्रशिक्षण देण्याची सुद्धा गरज आहे. स्वतःचं आणि कुटुंबाचं उत्पन्नाचे काय स्रोत आहेत आणि हे उत्पन्नाचे स्रोत कशावर अवलंबून आहेत हे देखील लक्षात घेणं गरजेचं आहे. काही काही आर्थिक स्रोत असे आहेत मित्रो, काही कुटुंबाचे, विशेषतः या देशातील, देश हा कृषीप्रधान देश समजला जातो, ह्या देशातल्या शेतकऱ्यांचं आर्थिक उत्पन्न पावसावर, रोगराईवर पाऊस कमी पडला, जास्त पडला हे घटक प्रभावित करतात. पाऊस कमी पडला वाळून जाते, पाऊस जास्त पडला होऊन जाते, रो रोग आला किडलं मिडलं होऊन जाते. अशा परिस्थितीमध्ये म्हणजे स्थिर उत्पन्न नसणारा ह्या देशातला शेतकरी वर्ग आहे. या देशातल्या साठ टक्केपेक्षा जास्त लोकांना आर्थिक स्थैर्यच नाही त्यांच्या जीवनामध्ये. हा देश आर्थिक महासत्ता कसा म्हणेल? म्हणून त्यांच्या उत्पन्नाचे उत्पन्नाचा काही प्रमाणात तरी स्थिर घटक आम्हाला देणं हे देशासमोरचं आव्हान आहे. आणि आम्हाला देतील देतील वाट पाहतील, दिस येतील दिस जातील, येतात दिस जातात दिस, आमचं जसंच्या तसं आहे पिस, अशी अवस्था आहे. आपल्याला काय सांगितलं जातं? टाइम आता दे, आता तरी बरं होईल, या पाडव्याला बरं होईल, महाराज म्हणलाय, अमुक म्हणलाय. बाई तुमचं एक बाई म्हणली मला की सर महाराज म्हणलाय की तुझं आता पाडव्यापर्यंत शनी आहे, हे सगळं तुझं आर्थिक ताण तणाव असे सगळं संपुष्टात जा येणार आहे पाडव्याला. मी म्हणलो ताईसाहेब, पाडव्यापर्यंत तुमच्या बँकेत किंवा तुमच्या घरात उत्पन्न येणारे असे काही स्रोत तुम्हाला निर्माण झालेत का? काही व्यापार सुरू केलाय का तुम्ही? काही उद्योग सुरू केलाय का? काही व्यवसाय सुरू केला का? नोकरी कोणती सुरू केली का? मुलाला नोकरी सुरू केलेली आहे असं मी तिला विचारलं. नाही, तसं काहीच नाही. मग अचानक कुठून येतील पैसे? आभाळावून पडतात की काय पैसे? मित्र हो, अशा पद्धतीनं काहीतरी एक अच्छे दिन आने वाले आहे असं महाराज लोक सांगून असं काहीतरी एक थोडंसं समाधान निर्माण करण्याचं काम करतात, एक आश्वासन देण्याचं काम करतात. आजचं दुखणं उद्यावर ढकलून ते वाढवण्याचं काम करतात. असं कधी होत नसते. तर आज आपण अजून एक विचार केला पाहिजे, आज असं आपण कोणतं धनप्राप्तीचं काम करत आहोत, असं कोणतं पैसा प्राप्तीचं काम करत आहोत जे हाती घेतलेलं आहे आपल्या, उद्या आपण ते काम करू शकलो नाही तर किमान आजच्या इतकं उत्पन्न इन्कम आपल्याला येत राहील. असं किती टक्के लोकांकडे आहे असं काम की आपण काम करू शकलो नाही आपल्या आजारामुळं म्हणा, काही काही कारणास्तव आपल्याला काम करता आलं नाही, वयामुळं म्हणा, वृद्धत्व येतेच ना माणसाला. अशा सिच्युएशनमध्ये उत्पन्न बंद पडल्यानंतर केविलवाणी अवस्था आपल्या पदरी येऊ नये यासाठी काय तरतूद आहे? अनेक म्हातारी माणसं पारावर झोपतात, अनेक म्हातारी माणसं आहे कर भाकर अशा परिस्थितीची मागणी करतात. ही जी वय दयनीय अवस्था आहे उत्पन्नाच्या अभावी किंवा शासन काही योजनेमध्ये काही मदत करते, ती मदत आली नाही तर वाट पाहून पाहून आज पोस्टमॅन येईल, उद्या पोस्टमॅन येईल, वाट पाहून पाहून ते म्हातारा माणूस घरी घरी म्हातारी आजी ते घरी जाते, परत आला नाही माय, आला नाही माय म्हणत राहते. तिला साधा चष्माला डोळ्याला दिसत नाही, चष्मा घेता येत नाही. एखादा अवयव अपंग झाला तर त्या अपंगत्व आल्यानंतर त्याला ते सामा त्यासाठीच लागणारं साधन घेता येत नाही, वेळेवर औषध मिळत नाही, कोणी औषध आणून देत नाही किंवा दवाखान्यात नेत नाहीत, कारण पैसा नाही, कोण नेणार. रस्त्यातच काय झालं तर तिथून आणायचं कसं, हाही समस्या काही जणाला वाटते. त्यामुळे म्हातारीला मधघरातच मरू दे असं म्हणतात. म्हणून आर्थिक दृष्ट्या सक्षम बनण्याचा विचार सगळ्यांमध्ये रुजवण्याची गरज आहे. त्या दिशेनं लोकांना काम करण्याचं. आर्थिक समस्या आली, कोणी मठात जाऊन दत्त दत्त म्हणत बसते, कोणी आ कोणी देवाच्या समोर जाऊन काहीतरी दिवा लावत बसतात, <clears throat> कोणी महाराजाकडे जाऊन दोऱ्या घालत बसते. अरे ज्याच्यातून ज्या उत्पन्न वाढावं म्हणून काही करण्यापेक्षा पहिले आहे तेच खडकू दुसऱ्याला घालून बसतात. आणि माय बरं होते माय, हे हे पेटी घे, ते पेटी घे, हे दा दोरा घे, हे काहीतरी घर, हे कोंबडू काप, हे बकरं काप, हे कोंदरी कर, हे जागरण कर, मग कर्ज काढायचं. कर्ज झालेलं असतानाही जे ताणतणाव येतात आणि जे आर्थिक दारिद्र्य आलेलं दिसते तेव्हा म्हणतात, कोणीतरी येऊन सांगते माय जागरण कर, कंदोरी कर, <clears throat> गोंधळ घाल, म्हणजे आर्थिक गोंधळ अजून वाढू दे तुझ्या जीवनातला, वाढू दे वाढू दे, म्हणजे त्याचा जीवनातला गोंधळ कमी होते ना, त्याला पैसे येतात दुसऱ्याला ज्यानं सांगायला त्याला. तर मित्र हो, ही सिच्युएशन नाही. ज्या कुलपाची चावी त्याच त्याच चावीनं कुलूप निघत असतो, तसं पैशाचे प्रश्न पैशानं दूर होत असतात, याचा विचार आपण करायला पाहिजे. उगा काहीतरी करायचं आणि काहीतरी कोणी काही येडं उठलं आणि झाडाला भेटलं असं होत नसते.
दुसरी महत्त्वाची गोष्ट, आपण रिटायरनंतर आपला पगार कमी होतो पण गरजा कमी होतात का? अजून बिमाऱ्या वाढतात त्या काळात. मग त्या वेळेसच्या गरजा तर कमी होणार नाही पण उत्पन्न कमी होते, पैसा येणं कमी होते. त्यावेळेस काही एक तरतूद नसेल आणि काही आपण त्यावेळेस हातपाय चालत नसतील तेव्हा काय कमवून ठेवलात असं घरातले बोलतात, अपमानित करतात, सुना अपमानित करतात, लेकरं अपमानित करतात, बायको अपमानित करते. अशा परिस्थितीमध्ये त्या व्यक्तीची जी अवस्था असते सहनही होत नाही आणि सांगता येत नाही. त्याचबरोबर अचानक येणारा जो खर्च आहे, अचानक येणारा जो खर्च आहे त्या खर्चाचं काय करायचं? अचानक आजार, अचानक काहीतरी उद्भवलेले प्रसंग, यासाठीची आर्थिक तरतूद आमच्याकडे काय आहे या संदर्भातही आपण एक विचार करण्याची गरज. यामुळं आजपासनं आपण एक विचार केला पाहिजे की उत्पन्नाचे एकच स्रोत नाही तर उत्पन्नाचे अनेक स्रोत आपल्याला कसे तयार करता येत विधायक मार्गानं आपण केलं पाहिजे. ऑनलाईन ऑफलाईन मार्ग आहेत, असे काही बिझनेस आहेत ऑनलाईनसुद्धा, ज्या ऑनलाईन बिझनेसचा बिझनेस करूनसुद्धा दुकान बदलूनसुद्धा तुम्ही पैसा कमवू शकता. तुम्ही त्या आता त्या दुकानाला नेऊन तुम्ही काही माणसं जर नेले तर त्या दुकानाला ते दुकान दाखवलं त्याचे काही कमिशन मिळतात. ते इथं इकडे तिकडे कुठंतरी जाऊन बसण्यापेक्षा, बारमध्ये जाऊन बसण्या, दारूच्या भट्टीवर जाऊन बसण्यापेक्षा किंवा बास्कळ गप्पा मारत बसण्यापेक्षा एक दोन माणसं घेऊन असे अमेसारखा बिझनेस असेल, आर सी एमसारखा बिझनेस असेल की असे, किंवा युजमी नावाचे एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म आहे पैसे कमवण्याचा, ते त्या माध्यमातून असेल, अशा कुठल्या ना कुठल्या माध्यमातून चिट त्याला जोडून राहून तळे थेंबे थेंबे तळे साचे, आज एक माणूस का भेटेल, उद्या एखादा भेटेल, कधी ना कधी भेटत राहते, बाळा दिव्यानं दिवा पेटत राहतो. काही न करण्यापेक्षा काही केलेलं कधीही चांगलं असते. मित्र, या दृष्टिकोनातूनही काही विचार आपण करावेत. उत्पन्नातला काही भाग बाजूला खडून बचत करून ठेवण्याचाही प्रयत्न आपण करावा, या दृष्टिकोनातून विचार व्हावा अशी एक भावना होती. त्यामुळे मी या संदर्भात आपल्याला सांगितलेलं आहे. आपल्याला या विषयाच्या संदर्भानं काही मला प्रश्न विचारायचे असतील तर माझा नंबर मी तुम्हाला देतो, nine seven six seven seven zero four six zero four. धन्यवाद.